सावंतवाडीतील मिनी पर्यटन महोत्सवाचे काल सायंकाळी मोठ्या उत्साहात उद्घाटन करण्यात आले. स्थानिक आमदार दीपक केसरकर व आमदार निलेश राणे यांच्या हस्ते या महोत्सवाचे उद्घाटन करण्यात आले. सावंतवाडीतील मोती तलावाच्या शेजारी हा महोत्सव भरवण्यात आला असून तीन दिवस हा महोत्सव सुरू राहणार आहे. स्थानिकांना रोजगार मिळावा यासाठी या महोत्सवात स्थानिक व्यावसायिक व बचत गटाच्या महिलांनी बनवलेल्या वस्तूची विक्री करण्यासाठी स्टॉल लावण्यात आले आहेत.
रोटरी क्लबचे सगळे, इनर सर्कलचे सगळे पदाधिकारी, त्यांना या कार्यक्रमाच्या शुभेच्छा देतो. आज या कार्यक्रमाला पहिल्यांदाच येण्याचा योग आला. सन्मान्य केसर सर केसरकर साहेबांनी फार प्रेमाने मला इथे बोलवलं आणि सावंतवाडी महोत्सव, सावंतवाडी पर्यटन महोत्सव हा पहिल्यांदाच मला बघण्याचा योग आला, त्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो. या कार्यक्रमाला येत असताना आणि उद्घाटन झाल्यानंतर सगळं बघत असताना केसरकर साहेब, आपण जी ही परंपरा सुरू केली, संजू परब, तुम्हाला त्या संकल्पनेच्या मागची जी भूमिका आहे ती तुम्हाला पुढे घेऊन जायचं आहे. केसरकर साहेबांनी अनेक गोष्टी ह्या मतदारसंघात सुरू केल्या. ते ज्या खात्याचे मंत्री होते, म्हणजे मला जी माहिती आहे ती की मंत्रालयामध्ये ज्या ज्या खात्याचे मंत्री होते आपापली मीटिंग घ्यायचे. तो एक कसब असतो ना, एक रेकॉर्ड असतो, तो सन्मान्य केसरकर साहेबांचा आहे. तासन तास, म्हणजे मला माहिती आहे चिपी विमानतळावर मी विमानाने मुंबईला जात होतो आणि केसरकर साहेब त्याच विमानाने मीटिंग घेण्यासाठी चिपी विमानतळावर थांबले, मीटिंग घेतली अधिकाऱ्यांबरोबर सगळे तिकडच्या वरच्या हॉलमध्ये आणि त्याच परत विमानाने मुंबईला गेले. मीटिंगसाठी येणारे मंत्री अनेक मी बघितलेले आहेत, पण हे सगळं काय घडून आणणं, आणि मला असं वाटतं सावंतवाडी ह्या मतदारसंघामध्ये जो निधी आलाय तो आम्ही kudalमध्ये जो आम्ही अनुभवतो ते आम्ही kudalमध्ये सांगतो की बघा इकडे पाऊस कसा पडतो निधीचा, आणि जेव्हा आमदार आम्ही नव्हतो हे याला कौशल्य लागतं, हे सगळ्यांना जमत नसतं, लक्षात ठेवा. ते मंत्रालय जे असतं ना ते दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांचा मतदारसंघ असतो आणि मंत्री अनेक असतात आणि त्या मंत्र्यांमध्ये आपला हा विकास निधी आपल्या जिल्ह्यासाठी आणणं, सिंधुरत्नच्या माध्यमातून पण साहेबांनी जे काम केलं, अनेक गावात जे ट्रान्सफॉर्मर गेले ना, अनेक गावांना माहिती सुद्धा नाही, ते ह्या साहेबांमुळे मिळालेले आहेत. त्या गावागावात जे काय पोहोचले ते ह्या साहेबांनी दिलेले आहेत. असे अनेक कामं केसरकर साहेबांनी त्यांच्या कार्यकाळात केली. माझी एक आठवण सांगायला गेलं तर दोन हजार चौदाला सॉरी दोन हजार नऊला जेव्हा पहिल्यांदा मी खासदार झालो, साहेबांनी एका व्हॅनमध्ये माझा प्रचार केलेला आहे. साहेब, आपण एका व्हॅनमध्ये, मला असं वाटतं अठ्ठावीस दिवस आपण त्या व्हॅनमध्ये प्रवास केला घरी न जाता, आणि त्यावेळेला मी खासदार झालो संजीव परब साहेब दोन हजार नऊ मध्ये. म्हणून साहेब मनापासून मी आपला आभार व्यक्त करतो, आपण मला इथे बोलवलं. रोटरी आणि सगळ्या इनर सर्कलच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांचे मी आभार व्यक्त करतो. अतिशय दिमागदार हा सोहळा आपण इकडे साजरा करता, दरवर्षी साजरा करता. इथून पुढे जर माझा कुठे खारीचा वाटा आपल्याला वाटलं की इथे निलेश राणेचा पण खारीचा वाटा इथे आम्हाला मिळावा, साहेब हक्काने कधीही सांगा, मी तुमच्या बरोबर आहे. आपण एका जिल्ह्यातले आहोत, कधीही आपण सांगावं, मी तुमच्या बरोबर आहे. परत एकदा केसरकर साहेब आपले आभार व्यक्त करतो आणि इथे सगळ्या जमलेल्या लोकांचे आभार व्यक्त करून इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
गोष्ट सांगतो की हा महोत्सव झाला म्हणजे सावंतवाडी महोत्सव होणार नाही असं बिलकुल नाही. सावंतवाडी महोत्सव हा ह्याच्यापेक्षा किमान पाच दहा पट मोठा आणि भव्य असतो आणि तो शंभर टक्के मी तुम्हाला सांगतो केवळ सावंतवाडीमध्ये नाही तर जिल्ह्यातल्या प्रत्येक ठिकाणी ज्याला टुरिझमचं पोटेन्शियल आहे, जसं साहेबांच्या मतदारसंघामध्ये मालवण आहे, टुरिझमचा तो हब आहे, तर प्रत्येक मतदारसंघामध्ये जे टुरिझमची गावं आहेत त्याच्यामध्ये शंभर टक्के मोठे महोत्सव घेतले जातील. एवढे पैसे निश्चितपणे सिंधुरत्नमधून देण्यात येतील हे मी आपल्याला निश्चितपणे सांगतो. सावंतवाडी महोत्सव सुरू करण्याच्या मागचा उद्देश असा होता की पर्यटक येत असताना केवळ त्यांनी मनोरंजनाची बघण्यापुरतं येऊ नये, तर महिलांना त्याच्यापासून रोजगार निर्माण व्हावा, स्थानिक लोकांना रोजगार निर्माण व्हावा, त्याच्यासाठी आपल्याला याचं एक चांगलं असं नियोजन केलं पाहिजे, वेगवेगळ्या पॅकेजेस तयार केल्या पाहिजेत. कसं होतं की हा जो महिना आहे याच्यामध्ये sindhudurg जिल्हा पू-, पूर्णच भरलेला असतो सर, त्याच्यामुळे ज्या सीझनला हॉटेल्स मोकळी असतील त्या सीझनला लोकांना रोजगार निर्माण केला पाहिजे. त्याच्यामुळे आपल्याला ज्याला वेळ असेल त्याला आपण तिघे एकत्र बसू, राणेसाहेबांचं मार्गदर्शन करू, कारण जगभरामध्ये जे फेस्टिवल्स होतात ते स्लॅक सीझनला होतात, म्हणजे लीन सीझनला होतात, की ज्या वेळेला बिझनेस नसतो. एकतीस डिसेंबरला तर अख्खा sindhudurg जिल्हा भरलेलाच असतो, सगळी हॉटेल्स फुल असतात, आणि त्यावेळेला करण्यापेक्षा या महोत्सवांचं नियोजन हे वेगळ्या वेळेला करता येईल का, ज्या वेळेला आपल्याकडे आंब्याचा सीझन असतो त्यावेळेला करता येईल का, आपलं वैशिष्ट्य लोकांना बघेल बघता येतील अशा तऱ्हेने करता येईल का, पॅकेज टूर्स कुठे कुठे नेता येतील याच्यावर आपल्याला विचार करता येईल. एकच गोष्ट मी सांगतो की निवडणूक संपल्यानंतरचा हा पहिला कार्यक्रम आहे, त्याच्यामुळे सर्वात प्रथम तुमचे आभार मानले पाहिजेत की तुम्ही मला चौथ्यांदा निवडून दिलेला आहे. आणि तुम्हाला तुमचे आभार याच्यासाठी सुद्धा मानले पाहिजे सिंधुदुर्गवासियांच्या की एक उमदा नेता की ज्यांनी खासदार म्हणून नेतृत्व केलं त्यांना आमदार म्हणून सुद्धा तेवढ्याच चांगल्या मताने आमच्या जिल्ह्याने निवडून दिलेला आहे. आणि मी तुम्हाला सांगू इच्छितो की पुढच्या काळामध्ये आम्ही टीम म्हणून काम करू. या जिल्ह्याचा चेहरा मोहरा पालटण्याची ताकद ही जी जी लोकं मनापासून आपल्या लोकांसाठी काम करतात त्यांच्यामध्ये असते. मी काय फार लांबलचक भाषण करणार नाही. ज्या ज्या घोषणा केलेल्या होत्या येत्या वर्षभरामध्ये सगळ्या तुम्हाला पूर्ण झालेल्या दिसतील एवढं मी तुम्हाला सांगतो. आणि संदीपजी, तुम्ही आता चांगलं हे केलेलं आहे. खरं तर हे पूर्वी देणार होते साहेब, तुम्ही थांबवलं नसतं अगोदर झाले असते. केवळ तुम्ही एकमेव व्यक्ती आहे की जे त्यांना थांबवू शकले, नाही माझ्याकडे येणाऱ्यांना कोणच थांबवू शकत नाही. आणि म्हणून मी आपल्याला सांगतो की सगळ्यांनी एकत्र काम करा, आपल्या जिल्ह्याचा खूप विकास करा. आणि ह्या विकासाचं केंद्र हे सुद्धा त्या काळामध्ये सावंतवाडी संस्थान राहिलेलं आहे. बापूसाहेब महाराजांचं त्यावेळचं नाव, शिवरामराजांचं नाव, हे सगळं त्यांनी जपलेल्या हस्तकला, हे सगळ्याचं एकत्रित आपल्याला परिणाम म्हणून आपला जिल्हा हा गोव्याच्या हाईटला आपल्याला न्यायचा आहे आणि ते करायची शक्ती श्रीदेव पाटेकरांनी देवो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आपणा सर्वांना येणाऱ्या नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. माझ्या मुलीचा जन्मच झाला एकतीस तारीखला आणि सावंतवाडी महोत्सव असल्यामुळे मी एकतीसला तिचा कधीच वाढदिवस चालू साजरा करू शकला नाही. सगळे लोक नवीन वर्ष साजरा करत असतात, तर यावर्षी तरी म्हटलं की आपण तिच्या वाढदिवसाला जाऊया आणि म्हणून एकतीसला मी तुमच्याबरोबर नसणार, पण माझ्या सदिच्छा पूर्णपणे तुमच्याबरोबर आहे. येणारं वर्ष तुम्हाला सुखाचं, समृद्धीचं, भरभराटीचं जावं अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokan now डॉट कॉम.